नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शहरातील बालिकाश्रम रस्त्यावरील फॅब्रिकेशन दुकानाला आज सायंकाळी अचानक आग लागली. हे दुकान न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या मागील बाजू ते चिंतामणी हॉस्पिटल दरम्यान आहे. महापालिकेच्या अग्निशमन विभागाला आगीची माहिती कळताच अग्निशमन विभागाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र तत्पूर्वी आगीत दुकानातील सर्व वस्तूंनी आग पकडली होती. आगीचे कारण कळू शकले नाही. महापालिकेच्या अग्निशमन विभागाने त्वरित आगीवर नियंत्रण मिळवल्यानं आग इतरत्र पसरली नाही. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती.
रोडला या ठिकाणी MS fabrication आणि जगदंबा ॲटो इलेक्ट्रिकल्स दुकानाला आग लागली होती. सदरचा निरोप मिळताच अग्निशमन विभागाच्या दोन्ही गाड्या या ठिकाणी हजर होऊन सदरची आग इथं लागलेली आहे, ती विझवली, कंट्रोल केलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय की आतमध्ये इलेक्ट्रिकच्या गाड्यांबरोबर काही साहित्य होतं, फर्निचर्स होतं, त्याच्यानंतर काही त्याचं एक छोटंसं दुकान, त्या दुकानात देखील मोठं आणि शेजारी फॅब्रिकेशनचं दुकान असल्यामुळे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात आग लागून ते दुकानाचं नुकसान झालेलं आहे. परंतु सदरची आगी अग्निशमन विभागाने कंट्रोल केलेली आहे.
काही जीवन.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.